याच्यात देशी पावडर ना? आता ठेव.
पाणी ठेवते त्याला.
हा कोणतं आहे झाड?
हापूस.
हापूस आहे ना? धर बरं, हे नारळ फोडताना फक्त का.
थांब ना, थांब, त्याला कार्य आणते. सारखं कसं म्हणजे? झाडातला शिकत.
झाडांना.
खराब आहे? नाही रे. थोडा तुकडा काढून ठेव बाजूला. आणि पोरं खातील म्हणजे.
पाणी होता.
ना.
इकडे, इकडे, इकडे. राहून दे, राहून दे.
पप्पा. हो.
बाळाभाई, गुंड्या घेऊन ये. हा, मध्ये के दोन हापूस झाला का? एक केशर टाकायचं. लक्षात राहू दे.
101 धरा, अजून 9 रुपये आपले.
धर अजित, हे बांधू. चांगलं दाब.
ती दुरी आणली ना?
आता सध्या ते बांध.
ते आणलं का?
प्रॉब्लेम काय होतो?
मोकळं जर राहिलं तर समजा झाडं अशी पडली, तर मग तो बँड जातो झाडाला. आणि रशी बांधली, स्ट्रेट वर निघून जातो. असं.
हा, एवढं कसं आहे?
हे आता हे कोणते?
दोन्ही हापूस.
नाही, पण तंबू आणले ना.
हापूस आड आहे आपले के मध्ये केशर लावायचे ना?
हा, तिसरं झाड केशर घ्यायचं.
तिसरं झाड घ्यायचं का? मला वाटलं मध्ये घ्यायचं का?
दोन हापूस, एक केशर.
पाच का देशी?
इकडे येऊन ठीक बघायचं बरं का. सरळ आहे का? लगेच तिकडे जावं, जर कुठं इकडे तिकडे.
सांगायचं नाही.
हे केशर ना?
सांगितलं नाही का?
हे मधलं अंतर आपलं 10 फूट आहे ना?
10 फूट.
पिशवीला लागूनच मुळे आहेत. तुम्ही जे म्हणत होते ना खत टाकायचं लगेच, म्हणून म्हणलं खत नको. अच्छा, पहिली एक प्रत्येक खड्ड्यापाशी कार्य पांगून ठेव.
केशर बाकी लई सरळ राहणार नाही का?
हम्म.
कारी. तुमचं नाव काय दादा?
चंद्रकांत दादाभाऊ दातखिळे.
गाव?
मुक्काम दातखिळवाडी, पोस्ट तांबे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हे तुम्ही
आमची नर्सरी ही निरगुडे वाघाळे येथे आहे. आता आम्ही हा जवळजवळ 19 वर्षाचा आमचा हा हे व्यवसाय आहे. 19 वर्ष झाली आम्ही ही कलमं आणून विकतो शेतकऱ्यांना आणि शेतकरी म्हणतील त्या पद्धतीने लागवड करून देतो. कुठलीही व्हरायटी असली, कुठलं काय असलं तरी आम्ही व्यवस्थित लावून देतो.
समजा ही लागवड तुम्ही स्वतः करून देता त्यांना?
हा, स्वतः मी जातो प्लॉटवर, मी स्वतः उभा राहतो.
हां हां.
म्हणजे मी असं नाही का पोरांना पोरं दिली असं नाही, मी स्वतः जातो.
स्वतः तिथे जाणार. हां, सगळे त्या पोरांकडून काम करून घेणार त्यांच्याकडून उभं राहून.
हा, व्यवस्थित लागवड कशी करतात, काय करतात ते स्वतः पाहून मग आपण हे करतो.
हां हां हां. आता ह्या आपण किती बाय किती लागवड करतोय?
त्याच्यामुळं आता गव्हर्नमेंट जर करायचं असलं तर 17 फुटावर घेतो.
हं.
काहींना 15 फुटावर करायची असती, काहींना 10 फुटावर करायची असती, मग त्या पद्धतीने लागवड, म्हणजे शेतकरी जसं म्हणून त्या पद्धतीने लागवड.
आता ही लागवड तुम्ही करताय, ही कोणती पद्धत तुम्ही करताय?
ही तशी पद्धत नाही म्हणता येत याला. आपण 10 फुटावर लागवड धरली, कारण त्याचं असं धरलं का थोडंसं का आपल्याला उद्या इस्रायल पद्धत जी करायची होती ती आपण बंद करून थोडंसं गॅप दिला थोडंसं लागवडीला.
हां. हं, हं, हं,
जे 5-6 फुटावर करणार होतो ती 10 फुटावर घेतली आपण, असं आहे.
हं, हं. याचं व्यवस्थापन कसं करायचं पुढं?
आता व्यवस्थापन करताना थोडंसं काळजी घ्यायची. ज्या वेळेला झाडं मोठाली होती त्यावेळेला छाटणी वगैरे करताना फवारणी, परत छाटणी व्यवस्थित टायमात त्या टायमात करून घेतली का मग फळधारणा व्यवस्थित होते, काही नाही प्रॉब्लेम त्याला.
हां. त्याला खत व्यवस्थापन कसं द्या?
हा, खताचं आता खत कसं आहे, आता आपण सुरुवातीला BSc आणि थायमेट वापरतो खड्ड्यामध्ये.
हं,
दिवाळीमध्ये आपण एक मासळीचा डोस घेतो, मासळी खताचा डोस, किंवा आपण हे 10-26 झालं, महाधन झालं, बावस्करांचं कल्पतरू झालं, हे जर आपण जर घेतलं तर हे पण होऊ शकतं.
हं, हं.
पण मासळीचं जास्त कसं त्याच्यामध्ये उष्णता असल्यामुळं थोडंसं जमिनीमध्ये आग पाटण झाड लवकर ग्रीप घेतं, डेव्हलपमेंट लवकर होते मासाळीमुळं, असं आहे त्यात.
डेव्हलपमेंट जास्त होत. हं, हं. आणि हे खड्डे किती खोल किती घेतले आता?
आपण सरासरी 1.25 ते 1.5 फुटाचा खड्डा मारतो.
हे बघा, यांनी 1.25 ते 1.5 फुटाचा खड्डा केलेला आहे. या खड्ड्यात ते इकडे या ना पुढे दादा.
हा जवळजवळ 1.5 फुटाचा खड्डा आहे.
हं.
आता याच्यामध्ये आपण पिशवी फाडून लागवड करून घेतो.
खत काय काय टाकलं तुम्ही?
खाली फक्त आता BSc आणि थायमेट टाकायचं आपल्याला, दुसरं खत, कारण कसं पिशवीच्या बाजूने मुळे असतात, मग त्रास होण्यापेक्षा झाडाला मग आता त्यांना जेवून घ्यायचं, नंतर मग दिवाळीमध्ये खताचा डोस द्यायचा, म्हणजे तोपर्यंत मुळी जमिनीमध्ये चालायला सुरुवात होते.
हां. हं, हं,
आता पिशवी बरोबर मुळी आहे, त्याच्यामुळं आपल्याला खताचा वापर आता काहीच करायचा नाही.
हं. आता ही लागवड करताय, ही कोणती कोणती झाडांची आहे?
आता आपण हापूस आहे, केशर आहे, पायरी आहे, आणि म्हणजे आपल्याकडे सगळी झाडं भेटतात, कुठलं असं नाही भेटत नाही. पण आता शेतकरी जसं आपल्याला बोलले बा आम्हाला हापूस केशर आणि पायरीचीच लागवड करायची, मग आपण त्या पद्धतीने आणली. आता आपल्याकडे सगळ्याच व्हरायटी असतात. तोतापुरी आहे, बदामी आहे, नीलम आहे, आम्रपाली आहे, सिंधू आहे, दूधपेढा आहे, हापूस केशर आहे, म्हणजे सगळेच व्हरायटी आहेत आपण.
बरोबर.
म्हणजे शेतकऱ्याला जे लागेल ते आपण देतो आणून आणि मग त्या पद्धतीने आपण लागवड करून देतो. आता काही ना नोकरदार वर्ग आहे, काही ना लेबर माणूस भेटत नाही. आपल्याकडे तसं 5-50 मुलांचा हे संच आहे. मग त्या पोरांना जशी आपली लागवड असेल तसं ती पूर्वी पोरं न्यायची आणि ती लागवड करून द्यायची शेतकऱ्याची. आणि थोडंसं कधी काही प्रॉब्लेम वाटला तर आपण स्वतः व्हिजिट द्यायची.
स्वतः प्लॉटला व्हिजिट करता?
स्वतः स्वतः कमीत कमी 2 महिन्यातून एक तर नक्कीच होते.
हो सर, पण त्यांना तुम्ही टिप देता बुवा काय करायला
केलं पाहिजे, आता झाडाला काय झालंय, मग थोडंसं का आपण मार्गदर्शन केलं मग शेतकरी करून देतो. आणि समजा एखाद्या शेतकऱ्याला नाहीच वाटलं बुवा आता आपल्याकडून होत नाही, तर मग आपण लेबर पण पाठवून देतो आणि मग ते लेबर पण येऊन करून देतात ते.
आता समजा जर झाडं मोठी झाली, समजा छाटणी करायची असेल तर तुमचे लेबर येऊ शकतात?
येऊ शकतात, येऊ, काही प्रॉब्लेम नाही. आमचे लेबर येऊ शकतात, छाटणी मारून देऊ शकतात, काही अडचण येऊन देणार नाही.
म्हणजे बाग पूर्णपणे तुम्ही डेव्हलप करून देऊ शकता?
देतो, पूर्ण डेव्हलप करून देतो. त्याच्यामुळं मग काय शेतकऱ्याला पण व्यवस्थित वाटतं आणि आपल्याला पण आपलं 2 रुपये भेटतात आणि आपण धंदा करतो.
बरोबर.
आता आपण 1 वर्षापासून कलम आणतो तर 4 वर्षापर्यंतची कलम आणतो. 1 वर्षाचं कलम आणतो, 2 वर्षाचं आणतो, 3 वर्षाचं आणतो.
1 वर्षाची हुंडी म्हणजे 1 वर्षाचं कलम असतं ती हुंडी कितीला?
ती 120 रुपयाला आपण बारीक असते ती.
आणि 2 वर्षाची?
2 वर्षाची 220ला 280 पर्यंत, म्हणजे जशी खरेदी असेल त्या पद्धतीने.
3 वर्षाची?
3 वर्षाची 400 रुपयापासून तर 700 रुपयापर्यंत जाते.
4?
हा, 4 वर्षाची पण. 3 आणि 4. 5ची नाही, एवढी मोठी नाही आपण आणत, 4 वर्षापर्यंत आणतो. 4 वर्षापर्यंत का घेतो? तो पिशवीचा जो गटवा असतो, 16-15ची बॅग असते, जर त्या पिशवीमध्ये चुंबळ जर झाली मोठी मुळ्यांची, तर मग ते झाड डेव्हलप होत नाही, खूप त्रास होतो.
मुळ्यांची, डेव्हलप व्हायला खूप त्रास होतो.
मग ती झाडं 5व्या वर्षाची घेतच नाही आपण, पण 4 वर्षापर्यंत सेम जवळजवळ चालतं.
चालतं
असं आहे.
हां, बोला.
आता आम्ही त्या दिवशी शेखर कबाडी म्हणून कबाडवाडीमध्ये त्यांची पण लागवड केली. त्याच्या अगोदर आम्ही बोताड्याला जालिंदर मरबळ म्हणून आहे त्यांची 300 झाडांची लागवड केली. त्याच्या अगोदर आम्ही याची लागवड केली चिंचोलीची, हाजी मोहम्मद खान म्हणून त्यांची मोमेडियन आहे त्यांची एक लागवड केली. आणि त्याच्या अगोदर खंडू किसन दुरापे म्हणून कुसूरला त्यांची एक लागवड केली. म्हणजे आम्ही दरवर्षी कमीत कमी 5-25 लागवडी करतोच.
सरासरी. ते तशीच आता काय आमचा हा 19 वर्षाचा व्यवसाय असल्यामुळं आमचा म्हणजे व्यवसाय शेतकऱ्यांना बऱ्यापैकी माहीत झालेला आहे.
माहीत झालेलं आहे.
का आता गेल्या 2 वर्षापूर्वी आम्ही म्हणजे खूप टाकळे आजीपर्यंत लागवडी केल्या, दौंडला लागवडी केल्या, परत आम्ही पंढरपूरला पण झाडं पाठवली, औरंगाबादला पण पाठवली. म्हणजे व्यवस्थित रिझल्ट आहे. आम्ही एक पुण्याला भोगावला एक लागवड केली, त्यांची पण लागवड आज चालू झालेली आहे. म्हणजे तर लागवडी व्यवस्थित चालू झालेली आहे. आता ह्या वर्षी जवळजवळ ही मला वाटतं 13वी लागवड आहे आजची.
हे.
हां, अजून एक याची आहे, धामणकेल एक लागवड आहे, खानापूर एक लागवड आहे, परत बोताड परत एक लागवड आहे. अजून 3-4 लागवडी आहेत. आता खानापूरची ते इनामदार म्हणून आहे, त्यांची लागवड आहे. धामणखेलला कोंड्यांची लागवड आहे आणि बोताड्याला मरबाळांची लागवड आहे.
आता हे समजा आपण लावतोय, याचे छाटणी कशी काय, कधी घ्यायची?
छाटणी आता लगेच नाही काय, ज्या वेळेला आपल्याला वाटतं ना आता छाटणी घेतली पाहिजे, झाडं जे एकमेकाच्या फांद्या एकमेकात जायला लागल्यात त्यावेळेलाच घ्यायची, तोपर्यंत झाडाला इजा वगैरे काही करून घ्यायची हां.
घ्यायची नाही. आणि समजा हे आता मर आपल्याला व्हायला लागली,
हां, मर ही जवळजवळ 99% होत नाही. समजा एखाद्या वेळेला शेतकऱ्याकडून पाणी कमी पडलं किंवा तुमच्या जमिनीमध्ये थोडीशी उनी जास्त प्रमाण जर झालं तर मग थोडंसं तिथं प्रॉब्लेम जर झाड गेलं तर मग थोडी जागा चेंज करून दुसरं झाड तिथं आपण लावून घेतो. काय नाही, पण ती अडचण जवळजवळ येत नाही, प्रॉब्लेम येत नाही तो काही. हां, शेंडे आळी जर लागली तर मग थोडंसं आपण ते मग सजेशन घेतो.
मग आपण आता शेंड्या आळीला काय करायला पाहिजे?
आता शेंडे आळीला सरासरी आता दर अमावस्या पौर्णिमा जे येते आपल्याकडं, त्याच्या आदल्या दिवशी जे म्हणजे किडे अंडी म्हणजे जे किडे असतात ते अंडी घालतात. मग त्याच्यासाठी अगोदर आदल्या दिवशी जर BSc वगैरे मारली तर ते अंडी घालत नाही त्याच्यावर, मग त्याच्यामुळे कीड लागायचा काही प्रश्न येतच नाही.
बरोबर.